संजयनगर परिसरातील स्वामी समर्थ सोसायटीमधील बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केले. आकाश सतीश कवठेकर वयवर्ष 26 राहणार भारत सूतगिरणी नजीक आणि शुभम गजानन कदम वयवर्ष 26 राहणार शिवराज कॉलनी वसंतनगर अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. या दोघांकडून घरफोडीतील 1.5 लाखाचे साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. संजयनगर पोलिसांच्या पथकाने कुपवाड रोड परिसरात सदरची कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील जुना कुपवाड रोडमधील स्वामी समर्थ सोसायटीत राहणारे रिया शेख यांच्या घरात दिनांक 6 जानेवारी रोजी घरफोडी झाली होती. शेख यांचे कुटुंब घराला कुलूप लावून चुलत्यांकडे कार्यक्रमाला गेल्यानंतर चोरट्यांनी चोरी केली. या गुन्ह्याचा तपास करून संशयितांना जेरबंद करण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिल्या. या गुन्ह्याचा तपास करत असताना सराईत चोरटा आकाश कवठेकर याच्याबाबत माहिती मिळाली. तो भारत सूतगिरणी परिसरात फिरत असल्याची खात्री होता. संजयनगर पोलिसांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याला 27 जानेवारी रोजी अटक करून पोलिसांनी त्याची अधिक चौकशी केली होती. त्यावेळी त्यांनी संबंधित गुन्हा मी आणि शुभम कदम यांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्या दोघांकडून एक दुचाकी, एक मोपेड, 2 लॅपटॉप, एक प्रिंटर, गॅस सिलेंडर आणि शेगडी असे 1,50,000चे साहित्य जप्त केले. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.